स्वर्गीय प्राचार्य मधुकरराव मुंदाफळे यांच्या स्मृतीस अभिवादन करतो. डॉक्टर पंजाबराव मेमोरियल शिक्षण संस्था नागपूरद्वारा संचालित मातोश्री अंजनाबाई मुंदाफळे समाजकार्य महाविद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालय नरखेड यांच्या सभागृहामध्ये आज मधापुरे सर आणि मुंदाफळे बाबूजी यांचा जो सेवा स्वेच्छा सेवानिवृत्ती सत्कार समारंभ या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाप्रसंगी मंचावर व्यासपीठावर उपस्थित असलेले या कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर प्रशांतजी देशमुख सर करता या सत्कार समारोहाकरता जे आवर्जून उपस्थित असलेले आयोजित केलेला आहे. मधापुरे सरांनी या महाविद्यालयामध्ये सात जुलै एकोणीसशे नव्याण्णवला आपली सेवा जॉईन केली आणि त्यानंतर त्यांच्या सेवेला जवळजवळ पंचवीस वर्षे सहा महिने पूर्ण झाले. परंतु त्यांनी नियतकालीन सेवानिवृत्ती न घेता त्यांनी स्वेच्छा सेवानिवृत्ती पत्करली आणि ते आज म्हणजेच एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीसला या महाविद्यालयामधून सेवानिवृत्त झाले. आता ज्या दिवशी एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीसला सेवानिवृत्त झाले त्याच दिवशी काही कारणास्तव असा मोठा कार्यक्रम होऊ शकला नाही, पण एक औपचारिकता म्हणून त्या दिवशी त्यांना महाविद्यालयाच्याच काही प्राध्यापक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांच्या वतीने सुद्धा त्यांना फुलगुच्छ देऊन छोटासा एक सत्कार समारंभ आयोजित केलेला होता. योगायोग असा होता की त्या दिवशी जर सर्व महाविद्यालयाचा प्राचार्य समवेत सगळे जर प्राध्यापक वर्ग जर असता तर त्या दिवशी हा सोहळा आटोपला असता. परंतु काही कारणास्तव काही अडचणी येतात, अडचणी येतात, त्या अडचणीला मात करावं लागतं आणि त्या अडचणीतून पुढून पुन्हा अशा प्रकारचा सोहळा आज या ठिकाणी आयोजकांनी आयोजित केला. त्याबद्दल मी या महाविद्यालयाच्या वतीने आयोजकाचे सर्वप्रथम अभिनंदन करतो आणि त्यांना धन्यवाद देतो. आता या सोबतच पुन्हा एक चांगली बुद्धी सुचली की यापूर्वीच आपल्या इथून स्वेच्छा सेवानिवृत्ती घेऊन गेलेले मुंदाफळे बाबूजी आम्ही तर ध्यानी, आमच्या ध्यानी मनी नव्हतं, पण ते जेव्हा दिसले त्यांचासुद्धा या ठिकाणी सत्कार समारंभ आयोजित केला आणि त्यांनीसुद्धा वेळेला एक या महाविद्यालयाला मान देऊन या ठिकाणी उपस्थित झाला. त्यांनासुद्धा एक प्रकारचा या महाविद्यालयातर्फे धन्यवाद देतो. आजच्या या कार्यक्रमाकरता उपस्थित, सॉरी अगोदर मी नाव घेतलं नाही, मधापुरे वहिनी आणि त्यांचा परिवारसुद्धा या ठिकाणी या महाविद्यालयाच्या या सोहळ्याकरता विनंतीला मान देऊन उपस्थित झाला, त्याबद्दल त्यांचे सुद्धा अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. आजचा हा कार्यक्रम आता कसा असते की माणूस शेवटी ज्यावेळेस या महाविद्यालयात रुजू होत असताना कठीणचा प्रसंग जेवढा B S W M S डब्ल्यूच्या लोकांनी भोगला नाही तेवढा कोणीच भोगला नाही. कारण चौऱ्याण्णवमध्ये ज्यावेळेस हे महाविद्यालय सुरू झालं, चौऱ्याण्णवमध्ये महाविद्यालय सुरू कर सुरू करण्यापूर्वी या महाविद्यालयाला चौऱ्याऐंशीमध्ये कला वाणिज्य कनिष्ठ महाविद्यालयाची स्थापना झाली. त्यानंतर चौऱ्याण्णव ब्याण्णवमध्ये व्होकेशनल एम सी सी म्हणून त्याची स्थापना झाली आणि चौऱ्याण्णवला बी एस डब्ल्यू, त्यानंतर एम एस डब्ल्यू या ठिकाणी आलं. या महाविद्यालयाचा जर विकास पाहिला तर ज्यावेळेस कला वाणिज्य कनिष्ठ महाविद्यालय होतो, फार छोटंसं, आम्ही जेव्हा आलो तेव्हा चार रूममध्ये महाविद्यालय चालत होतं. आज या महाविद्यालयाचा जर विकास पाहत असेल तर एक छोटंसं रोपटं, एका छोट्याशा रोपटाचं रूपांतर मोठ्या वटवृक्षात झालं, याची पुण्याई ही सिनियर वरिष्ठ महाविद्यालयाची आहे. कनिष्ठ महाविद्यालय आणि व्होकेशनल यांच्यामधून जो येणारा पैसा होता हा फार कमी होता. ज्यावेळेस तुमच्या वरिष्ठ महाविद्यालयात जेव्हा ग्रँट आली, अनुदान मिळालं, तेव्हापासून या सो महाविद्यालयाचा भरभराटीने विकास झाला. आणि आज जर या महाविद्यालयात जर पाहिलं आपण तर या ठिकाणी जे आपल्याला आपण या ठिकाणी जे बसलात ही सगळी पुण्याई संस्थेच्या अंतर्गत सगळी संस्थेची पुण्याई की आपल्याला या सर्व लोकांना या ठिकाणी रोजगार दिला. या रोजगाराच्या मा-, माध्यमातून आपण आपला स्वतःचा विकास केला, आपला परिवाराचा विकास केला आणि आपण सर्व विकासाच्या माध्यमातून आता शेवटपर्यंत रुजू होऊ, नंतर सेवानिवृत्तीपर्यंत या महाविद्यालयामध्ये चांगल्या पद्धतीने आपण कार्य करत आहे. महाविद्यालयात कार्य करत असताना सर्वप्रथम कुठलाही माणूस असो, आता मधापुरे सर जर त्या ठिकाणी तीस किलोमीटर मला वाटते पहिल्यापासूनच अपडाऊन करत असेल, बरोबर आहे? तीस किलोमीटरवरून जेव्हा माणूस घरून निघतो तो निघालेला दिवस, त्याचा जो दिवस असते निघालेला, हा नवीन दिवसाची त्याला सुरुवात आणि त्या ठिकाणी नवीन दिवसाची सुरुवात करत असताना तो त्याचा विचार तो दिवसभर या ठिकाणी जेव्हा कार्य करतो तर कार्य करत असताना सकाळपासून जेव्हा आपल्या घरून निघतो तर पाच वाजेपर्यंत या महाविद्यालयाच्या परिसरात जेव्हा असतो तर घरच्याचे सुद्धा मन आपला गेलेला व्यक्ती घरी केव्हा परत असते परत येत असते ते सुद्धा मन त्याच्यामध्ये असते. काम करत असताना माणूस ज्यावेळेस महाविद्यालयात रुजू होतो तो काही असा शिकून येत नाही किंवा त्याला काही असा फारसा अनुभव नसतो, तो आपल्या कार्यातूनच शिकत असतो. कधी माणूस हा छोटा जेव्हा छोटा असतो तो मोठा होण्याकरता त्याला सुद्धा मोठा होण्याकरता आपल्या आईवडिलाचे संस्कार, आपल्या घराण्यातले संस्कार आणि त्यानंतर आपण ज्या ठिकाणी कार्य करत असतो त्या महाविद्यालयाच्या परिसराचे संस्कार संस्कार आणि संस्थेचे संस्कार हे महत्त्वाचे असते. आणि ते सर्व संस्कार या ठिकाणी या महाविद्यालयात जो प्राध्यापक वर्ग असेल, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी असेल त्यांना या ठिकाणी मिळालेले आहे. आता आजचा हा सत्कार समारंभ स्वेच्छा निवृत्ती यांनी जे घेतलेली आहे, तुमच्या वरिष्ठ आमच्या कनिष्ठ महाविद्यालयात तर सेवानिवृत्ती जी झाली आहे ती स्वेच्छा झालेली आहे. नियतकालीनुसार जो वयोमानानुसार सेवानिवृत्त होत असतो तसेच लोक आमच्या ठिकाणी आमच्या महाविद्यालयातून सेवानिवृत्त झाली आहे. परंतु तुमच्या वरिष्ठ महाविद्यालयात सेवानिवृत्त होत असताना त्यांनी एवढं मोठं धाडस पत्कारलं आणि दोन वर्षाची सेवा बाजूला ठेवून एवढा रुपयाचं नुकसान करून आज या महाविद्यालयातून ते सोडून जात आहे. हे खरा त्यांचा मोठेपणा. त्यांनी कुठेही पैशाकडे किंवा कुठेही त्याची जाणीव न ठेवता त्यांचा काय समोरचा हेतू होता, समोर काय त्यांना करायचं होतं, त्यांनी ते सगळं धुडकावून लावून त्यांनी स्वेच्छा सेवानिवृत्ती घेतली. त्याबद्दल मला असं म्हणायचं आहे की फार मनाचा मोठेपणा दाखवून ते या ठिकाणी या महाविद्यालयाला सोडत आहे. तसेच मुंदाफळे बाबूजी सुद्धा यापूर्वी त्यांनी सुद्धा जे रिटायरमेंट घेतली, रिटायरमेंट त्यांनी सुद्धा अशाच प्रकारची रिटायरमेंट घेतली. त्यानंतर त्यांनी काय विचार केला होता ते त्यांना त्यांनाच त्यांचं माहीत असेल, परंतु आता या महाविद्यालयातून जात असताना त्यांनी समोरही आपली भरभराट प्रगती, चांगलं आयुष्य, चांगलं जीवन जगावं अशी मी आज आजच्या प्रसंगी इच्छा व्यक्त करतो. आणि आजचा जो हा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम आहे हा आज एका व्यक्तीचे कर्तृत्व आणि सन्मान करण्याकरिता या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन करणे गरजेचे असते आणि आयोजित केलेलं आहे.
आता काय असते की कोणतंही कार्य करत असताना, माणसाचा सन्मान करत असताना स्वतः जो व्यक्ती सेवानिवृत्त होते तो कधीच म्हणत नाही की माझा सत्कार करा. त्याच्याकरता एक म्हण आहे, अच्छा कार्य करने वाला कभी सम्मान का भूखा नहीं होता, अच्छा कार्य करने वाला कभी सम्मान का भूखा नहीं होता, क्योंकि उसका कार्य खुद असे सन्मान का पात्र बना देता. म्हणजे आजचा प्रसंग जर पाहिला तर मुंदाबाई साहेब मुंदाबाई बाबूजींना कधीच सन्मानांचा किंवा कधीच असं अपेक्षा ठेवली नव्हती, पण योगायोग असा होता, योगायोग असा आला की त्यांनाही सुद्धा मधापुरे सरांच्या सोबत सत्काराचा एक मान या ठिकाणी मिळाला. याबद्दल मी पुन्हा एकदा आयोजकाचे वेळेवरती काय पुन्हा एक या ठिकाणी आयोजकाचे आभार व्यक्त आपलं धन्यवाद देतो. त्यानंतर आजच्या या सत्कार समारंभाला जे व्यासपीठावरती जे सत्कारमूर्ती उपस्थित आहे ते मनाने दिलदार आहे, बोलणं दमदार आहे, वागणं जबाबदार आहे, नेतृत्व शानदार आहे, असे अष्टपैलू व्यक्ती व्यक्तिमत्व सर्वसमावेशक श्री मधापुरे सर आणि आमचे नॉन टीचिंगचे लाडके मुंदाबाई बाबूजी. मलाही काही समोर काही मागे काही झालं असेल पण आज आमचे लाडकेच आहे. आजच्या या प्रसंगाच्या दिवशी ते लाडकेच आहे. काही चुका होतातच, माणूस काही मोठा चुका झाल्याशिवाय काही मोठा होत नाही, चुका झाल्यानंतर दुरुस्त होत असते. आज या सरांचा, मधापुरे सरांचा निरोप व सदिच्छा समारंभ चा जो निरोप निरोपाचा क्षण आहे, जणू हा हळव्या फुलांच्या आठवणीचा गर्दी जणू क्षण हा वीरांचा आहे. मधापुरे सर म्हणजे एक संघर्षशील व्यक्तिमत्व, उत्तम संघटन शैली आणि आदर्श व्यक्तिमत्व होतं. आता उत्तम संघटना कसं होतं की ते या महाविद्यालयात आल्यानंतर ते एक प्रकारचे संघटित राहत होते. असं नाही की ते आले त्याच्या नेहमी आल्यानंतर कसं काय मधापुरे सर मधापुरे सर हसून द्यायचे, एक स्मित वाक त्याचं बिलकुल चेहऱ्यावर पहा तुम्ही, कधीच असे कोणासोबत भांडले नाही, कोणासोबत नाराज नाही झाले, कोणी काही म्हटलं सर ते ऐकून घेतलं, एवढी त्याच्या सहनशक्ती, अशा सहनशक्तीचा माणूस, सहनशीलचा माणूस आज आपल्यातून सोडून जात आहे. एक हे महाविद्यालय एक दुःख आहे. महाविद्यालयाला एक दुःख असं आहे की कसं आहे की माणूस वयोमानानुसार जर नियतकालीन रिटायरमेंट झाले असते तर तेवढं जाणीव झाली नसती, परंतु आज एवढा मोठा लॉस करून एवढा मोठा त्यांनी तुळशीपत्र ठेवून ते त्यांच्या याच्यावरती आज स्वेच्छा सेवानिवृत्ती घेत आहे. तसेच मधापुरे साहेब एक संघर्षशील व्यक्तिमत्व होतं, उत्तम संघटनशील आणि आदर्श व्यक्तिमत्व होतं. गेल्या अनेक वर्षात महाविद्यालयात जडणघडीत सरांचा खूप मोलाचा वाटा आहे असं कोणीही समजू नये.
प्रत्येकाची जबाबदारी प्रत्येकावर होती. प्राचार्याचं काम प्राचार्याला होतं. प्राचार्यावर जेवढा ताण असतो तेवढा कोणालाच नसतो. पूर्ण कॉलेज, पूर्ण स्टाफ, संस्था हे सगळं घेऊन चालायचं असतं. दुसरा दुवा म्हणजे प्राचार्याच्या खालचा दुवा म्हणजे अधीक्षक होते. अधीक्षकाकडे जेवढी महत्त्वाची जबाबदारी होती की त्याला प्राचार्यालाही पाहायचं होतं, त्याला संस्थेलाही पाहायचं होतं आणि त्याच्यासोबत एवढ्या सगळ्या प्राध्यापक वर्गाला आणि शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्याला सुद्धा सांभाळायचं होतं. आणि हे सगळी जबाबदारी सांभाळत असताना त्यांची सहनशीलता फार मोठी होती. त्यांनी खूप काही आपल्या नोकरीच्या आपल्या कार्यामध्ये खूप काही अडचणी उपभोगल्या. त्याच्या चुकाही झाल्या असेल, पण त्या चुका दुरुस्तही सुद्धा केल्या आणि त्यांनी सगळ्यांना सहकार्य करून सगळ्यांना घेऊन चालले. हे मोठा या एक महाविद्यालयाचं भाग्य आहे. सरांचा स्वभाव जसा फणसासारखा, वरून काटेरीपणा तर आतून गोड असायचा. आतून गोड गोडच बोलत होते, वरून फणस फणसासारखे दिसत होते, परंतु आतून जो त्यांचा स्वभाव होता हा बिलकुल शांत स्वभावाचा होता, साखरेसारखा गोड होता, साखरेसारखे गोड बोलायचे. आणि म्हणून समृद्धीने भरलेला जग जगण्याला तुमचा पूर्ण मिळू दे निरोगी आयुष्याला, जो सहवास सुटला म्हणून सोबत सुटत नाही, नुसती निरोप दिल्याने नाते तुटत नाही. आणि म्हणून सरांना आजच्या निरोप समारंभाप्रसंगी मी त्यांच्या भावी जीवनाकरता शुभेच्छा देतो. त्यांचे जीवन सुख समृद्धी निरोगी राहो अशी सदिच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द मागे घेतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.